Hello friends, कशा आहात? मजेत ना? चला तर मग सुरू करूयात आजची नवीन रेसिपी. तर मी इथे 5 ते 6 वांगे घेतलेले आहेत. आता हे धुवून घेतलेले आहेत आणि हे बारीक चिरून घेऊयात. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं सुक्कं वांग. आता मी हे वांगे कापून घेत आहे. वांगे इथे कापून घेतलेले आहेत. आपण हे वांगे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 उबळ्या तेल टाकत आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये बारीक केलेला टोमॅटो आणि बारीक केलेला कांदा टाकून घेऊयात. व्यवस्थित हे नरम होईपर्यंत आपण याला भाजून घेऊयात. वांग्याची भाजी एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने होते. तर तुम्ही बघू शकता इथे कांदा आणि टोमॅटो छान नरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये मसाले ॲड करूयात. 1 चम्मच गरम मसाला टाकत आहे इथे, 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच धनिया पावडर टाकत आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत याला 1 मिनिट परतायचं आहे. बारीक गॅस करायचा आहे. याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये जे बारीक केलेले वांगे आहेत ते यामध्ये धुवून टाकून देऊयात. आपण सुक्कं वांग बनवणार आहोत, त्यामुळे यामध्ये आपण पाणी नाही टाकणार आहोत. वांगे टाकून झालेले आहेत. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे, असंच मिक्स करून घेऊयात आपण. हे चवीनुसार मीठ टाकून घेऊयात यामध्ये. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आपण याच्यावरती 5 ते 7 मिनिटे झाकण ठेवून घेऊयात. बारीक गॅसवरतीच हे 5 ते 7 मिनिटे शिजवायचे आहे. झाकण काढून वांग 1-2 मिनिटं बघायचं आहे ते शिजले का नाही आहे ते. तर बघू शकता मंडळी तुम्ही इथे 50% वांग शिजलेलं आहे. सो अजून एक 5 मिनिटं आपण याला वाफ देऊन घेऊयात. यामध्ये मी पाणी ॲड केलेलं नाही आहे. एक 5 मिनिटं आपण याला वाफ देऊन घेऊयात. बघू शकता मंडळी इथे आपलं वांग हे छान शिजलेलं आहे. आता आपण यावरती हिरवीगार मस्त अशी कोथिंबीर टाकून घेऊयात. सो तुम्ही कसं सुक्कं वांग करता मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करून सांगा. मिक्स करून घेऊयात. आणि बघू शकता आपलं मस्त असं झणझणीत सुक्कं वांग तयार आहे. So thank you.